नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण कोणती रेसिपी करायची हे खरं तर मला माहिती नाही. रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहे, पण ती रेसिपी काय होणार आहे हे मला माहीत नाही, कारण आज खूप जास्त धमाल करत आणि एक छान खेळ खेळत आपण ही रेसिपी करणार आहोत. तर आता मुद्द्यावर येते, फार जास्त वेळ घेणार नाही. तर वेगवेगळे फील्ड्स आहेत बघा, जसं की बिल्डर लोकांचं फील्ड असेल, फायनान्समधल्या लोकांचं फील्ड असेल, प्रत्येकाची एक छान कम्युनिटी असते, प्रत्येकजण मिळून मिसळून त्यांचे काहीतरी रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात आणि त्याप्रमाणे काम करत असतात. पण कॉन्टेंट क्रिएशन हे नुकतंच आत्ता कुठं उदयास आलेलं आहे. जसं की सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर आपण जे काही कॉन्टेंट क्रिएट करतो, तर हे कॉन्टेंट क्रिएशन आत्ताच उदयास आलं आहे, त्यामुळं कॉन्टेंट क्रिएटरची कोणतीच कम्युनिटी नाही आहे. ज्यावेळी एखादा कॉन्टेंट क्रिएटर, एखादी समजा मी रेसिपी करते, तुम्ही सगळे मला बघताय पण मी मात्र एकटीच असते. मला असं वाटतं की माझ्यासारखे जे इतर फूड कॉन्टेंट क्रिएटर आहेत किंवा इतर क्रिएटर्स आहेत त्यांना जाऊन भेटावं, त्यांच्याशी गप्पा माराव्यात, त्यांचे अनुभव ऐकावेत, आपले शेअर करावेत आणि ते एकटे पण कुठंतरी नाहीसं होतं. पण बऱ्याचदा असं होतं ना की आपल्याला वाटतं ती जर रेसिपीचे व्हिडिओज करते ना तर ती माझी स्पर्धक आहे. खरं तर मला असं नाही वाटत, उलट आपण एकमेकांशी छान गप्पा मारल्या तर मे बी आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. आणि म्हणूनच म्हटलं की, आणि आपण नेहमी म्हणतो ना की मराठी लोक एकत्र येत नाही, फक्त म्हणायचंच कशाला, करूयातच. म्हणून आपण एक नवीन सिरीज चालू केली आहे ज्यामध्ये सगळे मराठी क्रिएटर्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि नेहमीसारखं कोलॅबरेशन नाही आहे, तर हे छान असं खेळ खेळत आपण छान गप्पा मारत अशी एक वेगळी रेसिपी करणार आहोत. तर या सिरीजचा श्रीगणेश आपण करतोय, जिला तुम्ही स्पेशल डिश या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच वर्षांपासून ओळखता आणि आता रेसिपी शो या चॅनलच्या मार्फत ती तुम्हाला दिसतीये, ती आपल्या सगळ्यांची लाडकी पूनम शिंदे.
नमस्कार. नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे सरिताज किचनमध्ये.
आणि आज आपण एकच क्रिएटर नाही तर आपण छान मराठी क्रिएटर्स एकत्र येणार आहोत, त्यामुळे आपली दुसरी क्रिएटर आहे तृप्ती फ्रॉम तृप्तीज किचन कट्टा. ये तृप्ती,
धन्यवाद, धन्यवाद मला बोलवल्याबद्दल. छान वाटतंय, छान आहे तुझं सेटअप आणि thank you आम्हाला बोलवल्याबद्दल thank you.
तर कसं वाट
आणि आमच्यापासून श्री गणेशा करतेस त्याचा खूप आम्हाला आनंद आहे.
नाही, मला ज्यावेळी मी खूप अशी म्हणजे नवीन नवीन होते त्यावेळी मला नेहमी वाटायचं की वेगवेगळ्या क्रिएटर्सला आपल्याला भेटता यावं, पण कधी कसा चान्स मिळाला नाही, कारण असं कधी मला योग आलाच नाही.
हां, योगच आला.
आणि आता स्वतंत्र स्टुडिओ आहे, तर मला वाटलं की मराठी फूड कॉन्टेंट क्रिएटर्सला का नको बोलवायला, म्हणून हा सगळा घाट घातलेला आहे.
आणि आम्ही सुद्धा हिच्या रेसिपीज पहिल्यापासून पाहतो, असं काहीच नाहीये.
<laughs>
तेव्हा एक मनामध्ये कुतूहल असायचं की हिचा स्टुडिओ नक्की असेल कसा. इतकं छान मस्त आणि प्रसन्न, महत्वाची गोष्ट म्हणजे इतकं छान प्रसन्न असं वाटलं. ज्या पद्धतीनं तुम्ही पाहता की सगळा नीटनेटकेपणा अगदी सेम तशाच पद्धतीचा आहे.
Thank you so much.
<laughs> नाही, स्वयंपाकघर म्हटलं की अगोदर स्वच्छता लागते, ती महत्वाची असते.
स्वच्छता हवीच.
आणि म्हणतात ना, जिथे जिथे स्वच्छता असते तिथे तिथे लक्ष्मीचा वास असतो. अगदी सेम तशाच पद्धतीचं खूप सुंदर असं स्वयंपाकघर आहे.
बरोबर. बरं, आणि मलाही माहिती नाही आज काय रेसिपी आहे आणि यांनाही माहिती नाही आज काय रेसिपी करायची.
हम्म.
तर आता तुम्हाला या दोघींचे खरेखुरे स्किल्स बघायला मिळणार आहे. जनरली रेसिपी करायचं असलं ना की आपण थोडी प्लॅनिंग करतो, थोडंसं तयारी करतो की हे दाखवू ते दाखवू.
नक्कीच. खूप बरोबर आहे.
पण ज्यावेळी सुगरणीचं कौशल्य तेव्हाच ठरतं ज्यावेळी तुम्हाला जे आहे त्यात बनवायचं असतं, आणि आज तसंच होणार आहे.
आता बरोबर आहे.
तर मी तुम्हाला थीम सांगते. तर काय आहे, मी ह्यांना काही असं सामान देणार, तेच सामान वापरून त्यांना रेसिपी करायची आणि त्यामध्ये सुद्धा मी काही अटी घालणार आहे आणि अशा अटी असणार आहेत की कदाचित थोडंसं अवघड पडणार आहे. तर आता फार वेळ घालवणार नाही, रेसिपी करायची आहे. तर हे आहेत आपले इन्ग्रेडियंट्स. तर हे सगळं साहित्य तुम्हाला दिलेलं आहे. दम आलू घेतलेले आहेत, कोथिंबीर, ओला कोवळा हरभरा घेतला म्हणजे आपल्या डहाळ्याच्या काय म्हणतात सोलाना घेतलाय, कांदा आहे, टोमॅटो आहे, पुदिना, फोडणीचं साहित्य आहे, मीठ, मिरची पावडर, हिरवी मिरची, लिंबाचा रस आहे आणि साखर आणि असं बऱ्यापैकी सामान दिलेलं आहे.
सोलून घेतलाय ढाकणा थोडा. हम्म. साखर.
आता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईलच सामान, जर ह्यांची रेसिपी छान उत्तम जमली तर.
नाही नाही, होणार
अरे काय,
<laughs> ओके,
होणार.
तुला नक्की आवडणार.
नाही, येस. तर हे सगळं साहित्य दिलं आहे. आता अटी ऐका, म्हणून मी म्हटलं उत्तम जमली तर.
हम्म.
अटी अशा आहेत की याचं दम आलूची ग्रेव्ही करायची नाही आणि बटाटा कापायचा नाही.
ठीक आहे.
ओ,
बरं, म्हणजे कापायचं नाही, मिक्सरमध्ये घातला तर
नाही, मिक्सरमधनं काढायचं नाही, बटाटा कापायचा नाही, काय करायचं ते करा पण हे करायचं नाही.
फक्त सुरी लावायची नाही त्याला.
सुरी लावायची.
हां, कारण ऑलरेडी जे कापायचं असतं ते मी तुम्हाला दिलेलं आहे.
आणि हां, कापून दिले.
बटाटा कापायचा नाही ही कंडिशन आहे.
ओके
तर विचार करायला तुम्हाला पाच मिनिटाचा वेळ आहे.
ठीक आहे, चला आपण डिस्कस
<laughs>
ओके,
करूयात तोपर्यंत.
आज मी निवांत आहे, मी जरा रील्स बघत बसते तोपर्यंत ह्यांना लावलं मी कामाला.
ए छान आहे आहे सरिताज किचन मध्ये येऊन हिने आम्हाला कामाला लावलंय आणि ही रील्स बघत बसले.
तुला सुट्टी आज? हो, कामाला लावलंय.
बरं असू दे, ठीक आहे, पण तरी पण तुम्ही नक्कीच निराश होणार नाही. छान अशी रेसिपी आम्ही दोघीही मिळून अगोदर डिस्कस करतो आणि मग आपण हम्म, काय करू शकतो आपण.
आणि मग शेअर करूयात.
One eternity later.
अ, तर आधी आम्ही हा बटाटा ठेचून घेतो.
खूप जास्त नाही, अगदी हलका. येस,
करेक्ट?
वाव,
मस्त.
कुछ तो इंटरेस्टिंग है.
तर बटाटे इथे ठेचून झालेत.
आणि खूप जास्त त्याला एकदम बारीक वगैरे केले नाही, अगदी हलक्या हाताने ठेचून घेतलेत.
ठेचून घेतलेत.
आणि बाकीची सगळी तयारी कटिंग वगैरे तर अगोदरच करून दिलेली आहे. आम्ही तो वाफवून घेणार आहे. तर कढई ठेवलेली आहे, तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये बटाटे टाकून घेऊयात. बटाटे अगोदरच आपण स्वच्छ धुतलेले होते.
हम्म.
हरभरा
हरभरा.
सगळं दिलंय मी तयार करून.
<laughs> आणि आता थोडंसं मीठ टाकू, म्हणजे काय होईल, आतमध्ये पर्यंत तर जाईलच आणि पटकन पण आपली प्रोसेस होईल.
हं.
तसं तर तुम्ही काही पण केलं ना मला आवडणार आहे, कारण एकतर एवढ्या चांगल्या सुगरणींच्या हातचं मिळणार आहे आणि काहीतरी असं मस्त चटपटीत प्रकार दिसतोय मला.
हम्म. <laughs>
किती वेळ परतणार आहे आता याला?
होणार आहे, होणार आहे छान. अ, हे थोडंसं आपण शिजवून घेऊ ना, एकतर आपण उकडलेलं पण नाहीये, तर मग थोडंसं छान लागलं पाहिजे ना, बरोबर आहे ना.
हम्म. बरं. हम्म.
आता हे एकदा हलवलेले, हे झाकून ठेवते आणि मधनं मधनं चेक करायचंय बरं का, हलवायचंय.
मी फक्त सामान द्यायची मदत करते, कारण ह्यांना अजून हे किचन ओळखीचं नाहीये ना तेवढं.
हां. <laughs> नवीन आहे. हो हो.
ते शिस्त आहे तोपर्यंत माझा पहिला प्रश्न पूनमसाठी.
<clears throat> अरे वा.
हम्म?
<laughs>
तर मी तर तुला बऱ्याच दिव- वर्षांपासून ओळखते, मला वाटतं लॉकडाऊनपासून तुझा चॅनल माझ्या ओळखीचा झाला.
हम्म. हो हो. हां हां हां.
तर आता पूनमचं सांगायचं तर ती करमाळ्यासारख्या अगदी छोट्याशा किंवा लहान शहरामध्ये राहते. मग त्या गावा शहरामध्ये बऱ्यापैकी गोष्टी पटकन अवेलेबल होतात. तर तुला काही असे चॅलेंजेस आले का तिकडून शूट करत असताना?
हं.
शूट करताना म्हणजे काय होतं, एकतर अ, जसं की तू मगाशी म्हटलीस की क्रिएटर्स आता आपल्याला इतके सगळेजण बघतायत, पण आपण इकडं पडद्याच्या मागे मात्र एकटेच असतो.
हम्म. हम्म.
बरोबर आहे.
कधीतरी काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम येतो किंवा एखादी गोष्ट समजून घ्यायची असती, तर त्या ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या स्वतःची स्वतः समजून घेऊन स्वतःच कराव्या लागल्या.
हम्म.
हं?
त्याच्यावर रिसर्च करावा लागतो.
हां.
माहिती आहे की कोणीतरी दुसरा करणारा सहज मला मदत करू शकतो, पण तो कॉन्टॅक्टमध्येच नाहीये.
शक
नाहीये.
हम्म.
मग ते काय होतं, प्रत्येक गोष्ट छोट्यातली छोटी जेव्हा आपण एडिटिंग वगैरे सगळ्या गोष्टी नवीन असतात, तर शूटिंग, ते कॅमेरा कसा हँडल करायचा, शूट कसं करायचं, म्हणजे जे सगळं एडिटिंग आहे ना ते सगळं असं काही क्लास वगैरे कुठला कधीच केलेला नाहीये.
हां. हम्म.
सगळं स्वतःची, तुम्ही कसं म्हणता YouTubeवरती बघून हे केलं, तर अगदी स्टेप
हम्म.
हां, हां.
बरोबर.
बाय स्टेप ते सगळं करून त्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि मग नंतर अंगवळणी पडलेल्या आहेत त्या. आता सहज होतात, पण जेव्हा सुरुवात होती तेव्हा मात्र खूप कठीण गेलं, पण ते केलं.
हम्म. हम्म. आणि आता तृप्ती, तुला प्रश्न आहे की आता तू एकटीच सगळं बघते,
<laughs>
हं, हं.
तर तसं काही चॅलेंजेस येतात का? म्हणजे आता कधी कधी काय होतं, मलाही बऱ्यापैकी माझ्या सासूबाई असल्या तर खूप बिंदास असं मी
छान वाटतं.
हं, हं.
इथं इथं काम करते, कारण त्या घरी असतात.
हम्म.
तर आणि ज्या त्या जेव्हा त्या नसतात त्यावेळी असं वाटतं की अरे त्या असल्या असतं तर बरं झालं असतं, मग मनूकडे वगैरे लक्ष द्यायला.
बरं झालं असतं.
हं, हं, हं.
आता तू पण एकटीच राहते, तुझ्या सासूबाई वगैरे सोबत नाही आहेत, कारण तुम्ही शहरामध्ये आलात नोकरीच्या निमित्ताने.
हं. करेक्ट.
तर तुझी जर्नी कशी होती आणि तुला ज्यावेळी हे आपण शूट करताना काही चॅलेंजेस येतात का मुलीला सांभाळायला?
अच्छा, जर्नी तर माझी स्टार्ट झाली लग्नाच्या आधीपासूनच. म्हणजे स्वयंपाक मला लग्नाच्या आधीपासूनच खूप आवडायचा.
पण अ, त्यावेळेस कसं झालं ना, आम्ही तिघी बहिणी होतो आणि त्यात मी थोडीशी लहान असल्यामुळे थोडंसं लाड व्हायचंय.
शेंडेफळ.
हो, अगदी बरोबर. <laughs> मग खरं तर दहावी अकरावी माझी स्टार्ट झाली आणि तिथून पुढं माझा प्रवास जो स्वयंपाकाचा असतो ना, म्हणजे ए बी सी डी माझी स्वयंपाकाची तिथून सुरू झाली. आणि मग थोडंसं मला ना इंटरेस्ट यायला लागला.
हम्म, हम्म.
मग म्हटलं यात सुद्धा उतरून बघूया. एका हातात कॅमेरा घेतला, एका हातामध्ये अ, चमचा घेतला आणि सुरुवात झाली.
छान छान.
<laughs>
<laughs> आपण एकदा चेक करू.
तर हे बघायचं आता मी मध्ये मध्ये हलवत होते कारण मला सवय आहे या किचनमध्ये.
हा, <laughs> होय ना. हे मला काय वाटतंय, आपण हरभरा काढून घेऊयात बाजूला, नाही की नाही?
हम्म.
आणि बटाट्यांना थोडासा वेळच लागेल.
ओके.
हम्म?
हम्म.
हरभरा काढून घेतो कारण की तो छान मऊ झालेला आहे. आणि परत आपण त्याला जरी मिक्सरचा वापर नाही केला तरी आपण खलबत्त्यामध्ये वगैरे तो थोडासा ठेचून घेऊ शकतो, मॅश करू शकतो.
हम्म. हम्म, हम्म.
हरभरा फक्त काढून घेऊयात आणि बटाट्याला थोडासा वेळ द्यायचा.
मला वाटतं आपण हरभरा परत टाकला असतं तरी चाललं असतं.
तसं सुद्धा चालतंय. हो, तसं सुद्धा चालतंय.
हम्म.
तर हरभरा आपण ह्यातला काढून घेतलाय. आता बटाट्याला आणखीन एक दोन एक मिनिट लागतील.
ठेवू ह्याच्यात?
हो हो, झाकून ठेव.
हम्म.
तर तोपर्यंत मग आपण चटणी करायला घेऊयात.
चटणी तयार करून घेऊयात. तर यामध्ये घालूयात कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची.
हिरवी मिरची बघ तेवढी लागेल का?
तिखट आहे हा मिरची.
हम्म
तिखट आहे.
तुम्ही कमी
ओके.
हम्म हम्म
वापरली तरी चालेल, फक्त तो पदार्थ वापरला गेला पाहिजे. मग जास्त मागायचं तर अजून मिळेल, पण वापरायचा.
हम्म <laughs>
हो.
बरं ठीक आहे.
अ, थोडंसं जिरं पण घालूयात.
थोडंसं अं, हम्म
आता तू दिलंयस म्हणून. थोडीशी साखर, किंचितसं बॅलन्स होईल ना सगळा टेस्ट.
हम्म लिंबाचा रस.
आणि लिंबाचा रस. तर चटणी इथं तयार झाली आहे.
हा.
यामध्ये मीठ घालायचं राहिलं आहे, तर आपण अंदाजे प- मीठ घालूयात.
हम्म. हम्म. आणि मला वाटतं चटणीला मीठ थोडंसं लेटच घालावं म्हणजे अंदाज
हम्म अंदाज
अंदाज
कळतो.
येतो.
व्यवस्थित येतो.
हम्म.
चलो, चटणी तयार झाली आणि मला वाटते ब हां बटाटे पण शिजलेत बरं का तिकडं.
तर चटणी तयार झाली. आमचं बटाटे पण शिजलेत.
तर चटणी तयार होत होती तोपर्यंत बटाटे छान मऊसर असे झालेले आहेत.
हम्म.
आणि मी मध्यंतरी एकदा एक बटाटा तोडला सुद्धा.
हम्म, छान शिजलेत.
ठीक आहे, असं छान झाले मऊ.
हम्म, हम्म. हां, वा, मस्त शिजलेले आहेत. आणि खरं सांगू का, मला सालासहित बटाटा खूप आवडतो कुठल्याही भाजीमध्ये,
<laughs> छान लागते चव.
आणि उकडण्यापेक्षा ना असं परतून घेतला त्याची टेस्ट वेगळी येते
हम्म
चांगला लागतो.
बघ.
सो हे डन डन.
डन. आता हे आपण तेल निथळून घेऊयात. रेसिपी आता म्हणजे झालीच आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की जे दोन महत्त्वाचे पदार्थ होते ते तर तयार झालेले आहेत.
हम्म.
काढून घेऊयात हा बटाटा आणि डायरेक्ट सर्व करायला घ्यायचा.
बर. ओके.
बटाटा शिजलेला आहे, काढून घेतलेला आहे. आता आम्ही याच्यामध्ये सगळं साहित्य ऍड करतो, जे काही हिनं दिलेलं आहे कमी जास्त सगळं टाकून देऊयात.
अच्छा, म्हणजे आता गॅस बीस पेटवायचा नाही?
नाही, आता आता तू हो हो.
नाही नाही, आता गॅसचं कामच संपलं.
बरं.
आता फक्त आम्ही ह्यात सगळं टाकतो आणि मग तू टेस्ट कर.
हम्म, चलो
ओके.
चलो. हां.
लवकर.
तर आपण यामध्ये आधी हरभरा घालूया.
हरभरा.
तो हरभरा ना मी आता खाल्ला मागे, मस्त कुरकुरीत झाला छान,
हम्म.
मग
म्हणजे असं वरून क्रिस्पी आणि आतून मस्त मऊ, फ्रेंच फ्राईज कशा असतात तशा.
क्रंच. हम्म. <laughs> हा.
हम्म.
तर हे टेस्ट करून घेतलं. चाट मसाला आहे ना हा,
हम्म हम्म चाट मसाला.
आणि हे थोडंसं आंबटपणा येण्यासाठी आमचूर पावडर.
हम्म.
लिंबू पण वापरू शकता, पण हिनं आम्हाला लिंबू दिलंच नाही.
<laughs> लिंबू फक्त चटणीला घातला तुम्ही.
तर थोडंसं लाल तिखट घालूया.
<laughs>
चटणीत तसं मिरची बी आहेच, त्यासाठी थोडीशी लाल तिखट चटपटीत.
तसंही आता उन्हाळा सुरू होईल, मस्त प्रकार आहे चाटचा.
हम्म,
याला नाव मी देईन ना.
आता मीठ थोडंसं
मीठ. ओके. आपण त्या ह्याच्यावरती टाकलेले, अ, आतमध्ये टाकलेले बटाट्याच्या अगदी थोडंसं, ते पण कांदा टोमॅटो पुरता असं म्हटलं तरी चालेल.
शिजवताना घातले होते. आता भरपूर कांदा घालूया आपण, कांद्याने छान चव येते.
हम्म.
टोमॅटो आणि आता
आणि कोथिंबीर.
कोथिंबीर.
कोथिंबीरीशिवाय कुठलीच
ती चटणी थोडीशी आता ऍड करायची का? आणि नंतर वरनं थोडीशी टाकूयात, म्हणजे छान टेस्टी
करूया.
तसं पण चालेल.
येईल. हं?
येस.
ओके.
असे जे पदार्थ असतात ना चाटचे, म्हणजे तुम्ही खूप स्कोप असतो, तुम्ही काहीही टाकू शकता त्यात, तुम्हाला जे जे आवडतं ते.
हम्म, काही टाकू शकता. याच्यात chinchechi chatani पण छान जाईल.
आता हा, आणि शिवाय ना हिनं आम्हाला वेफर्स पण दिले नाहीत, असं छान टाकले असते ना त्याच्यावर मस्त शेव.
हो हो. शेव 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 हवी होती खरं तर, पण हरकत नाही, हे असं आवडेल तुला.
हा, शेव पण चालली असती पण हा
तर इथं मस्त मिक्स करून घेतलंय, आता सर्व करूयात. तर इथं आमची रेसिपी पूर्ण झाली आहे, तयार झाली आहे.
तयार झाली आहे.
आता मस्त सर्व करतो आणि सरिताला टेस्ट करायला देतो.
चलो,
सरिता सांग.
याला नाव नाव मी देणार आहे.
ओके, टेस्ट
अगोदर
ह्याच्या
कर.
खातीयस की नाव देतीयस?
नाही, आधी नाव देते, बघून कळलं पाहिजे. तर मला ह्याच्याकडे बघितल्यावर कळतंय की ठेचलेल्या बटाट्याचा चाट
हो. चा
ओके, चालेल चालेल, असंच काहीसं आमच्याही डोक्यात होतं.
<laughs> असं नाव दे. येस. आता मी टेस्ट करून सांगणार आहे की तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करायची की नाही. <laughs> एकच मिनिट. हम्म.
कशी झाली आहे?
खूप मस्त. म्हणजे आता चाट म्हणलं की बायकांना आवडणारा
मस्त.
सगळे.
पदार्थ आहे.
हा,
चटपटीत आपल्याला आवडतच असतं नेहमी.
आणि
आणि विशेष म्हणजे कसं, आम्ही जरी एवढं साहित्य वापरलं असलं तरी तुम्ही तुमच्या मनाने ह्यात आणखीन ऍड करू शकता, खूप काही ऍड करू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
संपवायचं आहे तुला ते सगळं.
मी खाऊ शकते.
<laughs>
मी ह्यांच्यासाठी पावभाजीचा बेत केलाय, त्यांना पावभाजी, मी हेच खाणार आहे.
अरे वा.
त्यामुळं तुम्ही पण ही रेसिपी खरंच करा, छान झालेली. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आता मला वाटतं असं पहिल्यांदाच होत असेल की मराठी फूड कॉन्टेंट क्रिएटर्स असे एकत्र येतात आणि छान गमाल कमाल धमाल गप्पा मारतात.
हम्म, एकत्र आलेले. खूप छान मज्जा आली.
कसं वाटलं?
<laughs> खूप मज्जा आली, खूप सगळ्या गप्पा झाल्या आणि एक छान अशी रेसिपी सुद्धा क्रिएट झाली जी की तुम्ही नक्की ट्राय करू शकता.
कारण आपलं कामच आहे कॉन्टेंट क्रिएशन.
<laughs> नाही.
सस्पेन्स होता पण तितक्याच मजेने आपण केलेलं आहे.
हम्म, नाही नाही, खूप छान.
मजा आली. Thank you तू इथं बोलवल्याबद्दल.
हम्म.
आणि आणखीन एक मला एक सांगायचं होतं की तुझी हे कन्सेप्ट स्टार्ट केली आहे ना, ती अतिशय मला आवडली. म्हणजे बघा ना की एखादा कॉन्टेंट क्रिएटर ना म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे असतो, तुम्ही सगळेजण तर आम्हाला बघतच असतात, पण एकटाच असतो.
खूप सुंदर आहे. आणि इकडे तो एकटा असतो.
आम्ही फक्त तुमचे कमेंट्स लाईक बघूनच खुश होतो. पण जेव्हा आम्ही एकमेकांना भेटतो तेव्हा जो आनंद असतो ना तो द्विगुणितच होतो.
अशा पद्धती.
आणि आणखीन एक मला सांगायचं आहे पूनम, म्हणजे सरिता ताईला तर माहिती आहे, पूनमला सांगूया, तुम्हाला पण सांगते की मी जवळ आसपास आता माझ्या चॅनलला अडीच वर्ष झाली.
<laughs>
दीड पावणे दोन वर्षापर्यंत मी एकटीच होते. म्हणजे कुठलाही कॉन्टेंट क्रिएटर माझ्या ओळखीचा नव्हता, कुठलाही नंबर माझ्याकडे नव्हता.
पण जेव्हा आम्ही अ, गुगल ऑफिसकडून आपल्याकडं आपल्याला बोलवण्यात आलं होतं, तेव्हा पहिली जी माझी मैत्रीण झाली असेल किंवा कुठला कॉन्टेंट क्रिएटर मला भेटला असेल, तर ती सरिता होती.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि तिला बघून इतकं मला आनंद झाला, कारण आपण बघत असतो फक्त एखाद्याला आणि जेव्हा आपण प्रत्यक्षात भेटतो ना, तो जो आनंद असतो तो खूप छान असतो.
हो, हो, बरोबर आहे.
तुम्ही व्हिडिओत बघितला असेल, गेल्या गेल्या तिला छान मी मिठी मारली.
हो, म्हणजे मला, अ, मी तुझा चॅनल त्यावेळी मला फारसं माहिती नव्हता आणि मी गेले ऑफिसमध्ये तिथं आणि ही आली आणि मला एकदम मिठी मारली.
<laughs>
मी म्हणलं मला अनपेक्षित होतं की गुगल ऑफिसमध्ये मला कोण असं ओळखतं, पण ज्यावेळी हिने मला सांगितलं की तू मला खूप आवडतेस त्यावेळीच मला भरून पावलं.
हो. अरे वाह!
कारण ज्यावेळी तुम्ही लोक बघता, तुम्ही सबस्क्रायबर्स आहात, ज-, बघून रेसिपीज करता, त्यावेळी एक वे-, मिळणारा फीडबॅक तो एक वेगळा अनुभव.
<laughs> बरोबर आहे.
आणि ज्यावेळी आपल्यासारखंच कोणी काम करणारं आपल्याला असं फीडबॅक देतं, जनरली आपण स्पर्धक समजतो, पण तसं न करता ज्यावेळी
हो. तसं नसतं.
करेक्ट.
असे, अ, एक्सपिरियन्स येतात आणि असं कोणीतरी बोलतं ते खूप, अ, छान वाटतं, एक वेगळा अनुभव असतो.
छान वाटतं. <laughs>
तर या निमित्ताने या दोघी इथं आल्यात आणि आत्ता नुकतीच संक्रांत झाली, रथसप्तमी अजून झालेली नाहीये, तर आता अनायसे तुम्ही आलेला आहेत तर आपण छान हळदी कुंकू करूयात, कारण ती
झालेलं नाहीये.
अरे वाह!
आपली संस्कृती
छान.
<laughs>
आहे. अ, आणि छान तिळगुळाने तोंड पण गोड करू, म्हणजे भांडणार नाही आपण एकमेकींशी कधी.
चलो.
<laughs> शक्यच नाहीये ते.
<laughs>
नाही, नाही. चला छान वाटलं, मस्त तिळगुळ पण झाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
तिळगुळ घे, गोड बोल.
गोड गोड बोल. आमचे तिळगुळ सांडू नका.
आमच्यासोबत भांडू नका.
येस.
<laughs>
आणि हे माझ्याकडून तुमच्या दोघींसाठी छोटंसं गिफ्ट किंवा वाण समजू शकता.
अरे वा. <laughs>
Thank you.
Thank you.
Yes. तर, अम, कसा वाटला हा कॉन्सेप्ट हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चाटची रेसिपी नक्की करून बघा, खूप मस्त चटपटीत लागतो. उन्हाळा पण आता जवळ आलेलाच आहे, करून बघा ही रेसिपी.
हो.
पुन्हा भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.